मला सांगताना अत्यंत आनंद आहे की महावितरण कंपनीच्या वतीनं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस असा पाच वर्षाचा लॉंग टर्म टेरिफ पिटिशन एम ई आर सीमध्ये दाखल केली होती या पिटिशनला एम ई आर सीने मान्यता दिली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या पाच वर्षामध्ये दरवर्षी विजेचे दर हे कमी करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे महावितरणने घेतलेला आहे त्यामुळे पूर्वी आपण जर गेले वीस वर्ष बघितलं तर साधारणपणे दरवर्षी विजेचे दर नऊ टक्के ते दहा टक्के वाढलेले आहेत पण आता तेच दर कमी आपण करतो आपल्याला उदाहरण सांगायचं झालं सा तर औद्योगिक दर जे आहेत हे आजचा दर आहे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे आणि पाच वर्षात तो दर वाढायच्याऐवजी दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशावरनं नऊ रुपये सत्त्याण्णव पैशापर्यंत खाली येणार आहे हा जर गेल्या वीस वर्षाच्या दरवाढीचा कल बघितला तर दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैशाचा पंधरा रुपये सत्याहत्तर पैसे व्हायला पाहिजे होता तो नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे होतो आहे त्यामुळे आता उद्योगाला पुढच्या पाच वर्षामध्ये दर वाढ नाही तर दर कमी होणार अशा प्रकारची पिटिशन आता मान्य झालेली आहे कमर्शियल व्यापारिक दर जो होता हा सोळा रुपये सत्त्याण्णव पैसे आपला दर होता तो दोन हजार तीस साली झाला असता सोळा रुपये सत्त्याण्णव पैशावरनं तेवीस रुपये एक्क्याण्णव पैसे पण त्याऐवजी तो सोळा रुपये सत्त्याण्णव पैशावरनं पंधरा रुपये सत्त्याऐंशी पैशाला खाली जाणार आहे म्हणजे पुढचे पाच वर्ष दर न वाढता व्यापारिक दरही कमी होणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात मोठी दरवाढ ही आपण घरगुती वापराकरता दिली आहे आणि विशेषतः आपले जे सत्तर टक्के ग्राहक आहेत या ग्राहकांना सव्वीस टक्के दर वाढ ही पुढच्या पाच वर्षामध्ये आपण देतो आहे आज त्यांचा दर आठ रुपये चौदा पैसे आहे याच वर्षी तो दहा टक्क्याने कमी होईल आणि पाच वर्षामध्ये आठ रुपये चौदा पैशावरनं तो सहा रुपयावर येणार आहे जर का आपला वीस वर्षाचा वाढीचा कल आपण बघितला तर या सत्तर टक्के घरगुती ग्राहकांना आठ रुपये चौदा पैशाची वीज ही अकरा रुपये बत्तीस पैशाला पडायला पाहिजे होती ती अकरा रुपये बत्तीस ऐवजी केवळ सहा रुपयाला या ठिकाणी पडणार आहे त्यामुळे एक मोठा दिलासा हा मिळालेला आहे विशेषतः छोट्या ग्राहकांकरता आम्ही सांगितलं होतं आमच्या जाहीरनाम्यातही सांगितलं होतं की त्यांचं वीज दर आम्ही कमी करू त्याप्रमाणे हे वीज दर आम्ही कमी केलेले आहेत एवढंच नाही तर डेटा सेंटर जे आहेत यांच्याकरताही आपण वेगवेगळे इन्सेंटिव्ह जे दिले त्या इन्सेंटिव्हमुळे त्यांना केवळ सहा रुपये साठ पैशाची वीज ही त्या ठिकाणी मिळणार आहेत एकूणच उद्योगाकरता व्यापाराकरता आणि घरगुती करता पहिल्यांदाच आपण नव्याने हे वीज दर देऊन एक मोठी सूट आपल्या ग्राहकांना देण्यात यशस्वी झालेलो आहे थोड्या वेळापूर्वी कामकाज सुद्धा झाली आणि अधिवेशनाच्या संदर्भात तारीख निश्चित करण्यात आली तीन आठवड्याच कामकाज निश्चित करण्यात आलेलं आहे आणि आम्ही कामकाजात कुठलाही कट मागितलेला नाही सांगितलेला नाही ठरल्याप्रमाणे पूर्ण कामकाज आम्ही करतो आहोत आणखी निघली होती केंद्राकडून मेट्रोच्या संदर्भामध्ये काय नेमकी माहिती आहे आता पुणे मेट्रोचा जो वाढीव टप्पा आहे या वाढीव टप्प्याला आपल्याला केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे जवळपास तीन हजार कोटी रुपयाची मान्यता आपल्याला मिळालेली आहे यामुळे पुण्याच्या सबर्बन क्षेत्रामध्ये पुण्याची मेट्रो पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे हिंदी हिंदी उद्धव ठाकरे आहे ते सुद्धा बोलणार माझं उद्धवजींना एवढंच सांगणं असेल की मराठी भाषेमध्ये टोंड्यापेक्षा चांगले अलंकार आहेत त्या अलंकाराचा त्यांनी उपयोग केला तर अधिक चांगलं होईल यापेक्षा जास्त मला काहीच सांगायचं नाही कारण हिंदी सक्ती नाहीच मराठी सक्ती आहे हिंदी ऑप्शनल आहे हायकोर्टाने महत्वाचा निकाल दिला की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या विधानसभा निकालांवर आक्षेप घेण्यात आले होते त्यात कुठलंही तथ्य नसल्याचे प्रकारे हायकोर्टाने काल स्पष्ट केलं यानंतर तरी राहुल गांधींच्या आवडत थांबतील असं वाटतं मला असं वाटतं राहुल गांधींचा या देशाच्या संविधानावर विश्वास असेल देशाच्या लोकशाहीवर विश्वास असेल आणि देशाच्या न्यायालय पद्धतीवर विश्वास असेल तर आता तरी ते महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या विषयात बोलणार नाहीत काल अतिशय विस्तृत निकाल हा माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि या निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उभे करणाऱ्यांचं तोंड बंद करण्याचं काम पुराव्यांसहित न्यायासहित आणि संविधाना सहित माननीय उच्च न्यायालयाने दिला आहे यानंतरही काही लोक झोपेचं सोंग घेऊन जर झोपल्यासारखं करतील तर हे पब्लिक आहे हे सब जाणतील वित्त विभागाने काही शेरे मारलेले आहेत पहिली गोष्ट तर वित्त विभागाने कुठलाही असा आक्षेप घेतलेला नाही की जो वित्त विभाग कधी घेत नाही वित्त विभागाचं कामच हे असतं की या सगळ्या गोष्टी पॉइंट आऊट करणं त्या त्यांनी पॉइंट आऊट केलेल्या आहेत त्यामुळे वित्त विभागाचा आक्षेप वगैरे असा याला म्हणता येत नाही दुसरं मला हे सगळ्यांच्याच निदर्शनास आणून द्यायचं आहे की एक महामार्ग जेव्हा बनतो त्यावेळी तो अर्थव्यवस्थेची दालनं उघडतो बारा हजार कोटीची गुंतवणूक जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये करतो त्यातला परतावा हा बारा हजार कोटीपेक्षा कितीतरी जास्त असतो आणि आपल्या अर्थव्यवस्थेला तो विस्तारित करतो आणि कर ते कर्ज परत करण्याच्या क्षमतेपेक्षा जास्त क्षमता तो निर्माण करतो आणि म्हणूनच जगातले सगळे देश हे कर्जातनंच इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतात कारण अर्थव्यवस्थेचा नियम आहे की तुम्ही जर इन्फ्रास्ट्रक्चरवर कर्ज घेतलं तर ते उत्तम कर्ज मानलं जातं त्यातनं विस्तार होतो अर्थव्यवस्थेचा विस्तार होतो अर्थव्यवस्था बळकट होते आणि त्यातनं रोजगार निर्माण होतं काही लोकांनाही सवय ते प्रत्येक गोष्टीला विरोध करतात असाच समृद्धीला विरोध या लोकांनी केला होता आज समृद्धीने अनेक जिल्ह्यांचं चित्र बदललेलं आहे आणि विशेषत मराठवाडा आणि जो दुष्काळी पट्टा आहे याचं चित्र जर बदलायचं असेल तर शक्तिपीठ महामार्ग हा त्याचं उत्तर आहे शक्तीपीठ महामार्ग हा केवळ ॲक्सेस कंट्रोल रोड नाही आहे आमचा प्रयत्न आहे की शक्तिपीठ महामार्गाच्या या संपूर्ण स्टेचमध्ये प्रत्येक शंभर किलोमीटरमध्ये पाचशे ते हजार शेततळी आम्ही तयार करणार आहोत शक्तिपीठ महामार्गावर जेवढे नाले क्रॉस होतात तिथे आम्ही ब्रिजकम बंधारे बांधणार आहोत आणि त्यातनं पाणी अडवणार आहोत त्यामुळे दुष्काळी भागामध्ये याचा करता आणि जल करता एक मोठा उपयोग देखील होणार आहे आणि यासोबत याचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात ग्रीन एनर्जी देखील आम्ही तयार करणार आहोत त्यामुळे मराठवाड्याचा आणि दुष्काळी भागाचं चित्र पूर्णपणे बदलणारा असा हा शक्तीपीठ महामार्ग आहे बबनराव लोणीकरांचं विधान हे पूर्णपणे चुकीचं आहे त्यांनी जरीही काही लोकांना उद्देशून असं विधान केलं असलं तरीही अशा प्रकारचं विधान करायचा कोणालाही अधिकार नाही देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळेस सांगतात की मी प्रधान सेवक आहे आणि आम्ही सर्व हे जर जनतेचे सेवक आहोत तर आम्हाला मालक बनता येणार नाही त्यामुळे बबनराव लोणीकरांचं जे वक्तव्य टी व्हीवर आलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य देणं योग्य नाही तशी समज ही बबनरावांना देण्यात येईल पंचनामे आणि मदत ही रेग्युलर होत असते मागच्या काळातही केली आहे पुढे होईल असं आहे कुठलाही प्रोजेक्ट असतो त्याला काही लोक विरोध करतात पण बहुतांश लोक याच्या समर्थनार्थ आलेले आहेत वाढवण बंदराची जनसुनावणी ज्यावेळेस झाली पन्नास हजार लोकांनी सह्या देऊन वाढवण बदलाला मान्यता दिलेली आहे जनसुनावणीमध्ये मी पण विरोध करणाऱ्यांची संख्या पाहिली आपणही बघितली फार कमी लोक होते अर्थात कोणाच्या संख्येवरून आम्ही त्यांचं मूल्यमापन करत नाही कोणाचा विरोध असेल तर तो काय समजून घेऊ त्यांचंही जे काही समाधान आहे ते आम्ही करू लोकशाहीमध्ये सगळ्यांचं समाधान करायचं असतं पण लोकशाहीमध्ये बहुमताचा आदर करावा लागतो बहुमत हे वाढवण बंदराच्या बाजूनी आहे आणि बहुमत हे शक्तीपीठ महामार्गाच्या बाजूने आहे प्रकल्प जे राबवले जातात त्याची आर्थिक पडताळणी आवश्यक असल्याचं अर्थ खात्यानं म्हटलंय कुठेतरी पुन्हा एकदा अर्थ खातं आणि नगरविकास खातं यामध्ये वाद पाहायला कुठलाही वाद नाही अलीकडच्या काळामध्ये तुम्ही फायली वाचायला लागलात म्हणून तुम्हाला असं वाटायला लागलेलं आहे तुम्ही वर्षानुवर्ष कुठलीही फाईल काढली तरी अर्थ खातं हेच लिहितं अर्थ खात्याचं कामच हे आहे की अर्थ खात्याने पॉईंट आऊट करायचं असतं आपल्यावर कर्ज किती आहे यांनी आपल्यावर दायित्व किती वाढेल नाही तुम्हाला अर्थ खात्याला काम काय आहे नुसती सही करून पाठवायचं तर अर्थ खातं कशाला पाहिजे कोणी बसवला तर तो सही करेल अर्थ खात्याने सगळी वस्तुस्थिती समोर मांडायची असते आणि त्या वस्तुस्थिती अनुरूप कॅबिनेटने निर्णय करायचा असतो त्यामुळे प्रत्येक खातं आपापली भूमिका मांडतं याचा अर्थ ते दुसऱ्या खात्याला विरोध करतं असं नाही आहे प्रत्येकाने आपापली बाजू मांडायची असते अर्थ खात्याने सांगायचं असतं की आज दायित्व किती आहे हे केल्याने दायित्व किती वाढेल त्याप्रमाणे ते सांगतात त्याच्यावर दुसरं खातं उत्तर देतं की दायित्व वाढलं तरी हे कुठं आम्ही परत करणार आहे डेट सर्व्हिसिंग कसं होणार आहे याला इंटरनल रेट ऑफ रिटर्न किती आहे याच्यावर परतावा किती येणार आहे आणि तो परतावा जर पॉझिटिव्ह असेल तर त्याला कॅबिनेट मान्यता देतं तो परतावा निगेटिव्ह असेल तर कॅबिनेट मान्यता देत नाही त्यामुळे इथे कुठेही संघर्ष नाही ही कार्यपद्धती जर तुम्ही समजून घेतली तर तुमच्या मनामध्ये संभ्रम तयार होणार नाही विजय झाला त्यांचं अभिनंदन आहे कारखान्याची निवडणूक आहे सहकारातली निवडणूक आहे त्याला एवढं याचा विजय त्याचा पराजय इतका फार काय त्याला मला असं वाटतं महत्व देणं गरजेचं नाहीये हा ज्यांचा विजय झाला त्यांचं मात्र अभिनंदन